जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर किल्ले हिम्मतगडाचा इतिहास आज संपूर्ण आहे का, लोकांपर्यंत न पोहोचलेला हा इतिहास आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. चला, हा पश्चिम किनारपट्टीला लागला अरबी समुद्र बघा. प्रशस्त अशा दोन बुलंद बुरुजांच्या मध्ये असलेला हा महादरवाजा, हा महादरवाजा उत्तरेकडे असलेला या महादरवाजाचं आपलं तोंड उत्तरेकडे पाहायला मिळतंय. जय शिवराय मित्रांनो, मी रत्नदीप कदम आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर मी गावाला आलो आणि गावाला आल्यानंतर हा पाहत असाल तुम्ही आमच्या मागे आहे किल्ला हिम्मतगड किल्ला, माझ्या गावातीलच किल्ला. आजपर्यंत या किल्ल्याचा इतिहास म्हणजे आजपर्यंतचा तुम्हाला या किल्ल्याचा इतिहास काय आहे तुम्ही या व्हिडिओमध्ये संपूर्ण सांगणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. आता मी आलोय, माझ्यासोबत आला आहे लाखन दादा आहे आमचा, लाखन दादा आणि पनू आहे बघा, पनू आणि आम्ही गाडी घेऊन आलो इथून. तर किल्ले हिम्मतगड, किल्ले हिम्मतगडाचा इतिहास काय आहे आणि आतापर्यंत लोकांपर्यंत अजूनही किल्ले हिम्मतगडाचा न पोहोचलेला इतिहास मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. चला जाऊया आपण.
चला.
तर आपण त्या भागाकडून आलो आणि त्या भागाकडून आल्यानंतर आपण पोहोचतो ते म्हणजे महादरवाजाजवळ. हा पश्चिम किनारपट्टीला लागला अरबी समुद्र बघा, सातशे पंचवीस किलोमीटर अंतरावरती लागलेला हा अरबी समुद्र आणि अरबी समुद्र पश्चिम किनारपट्टीला असल्या कारणामुळे आपण पोहोचतोय महादरवाजाकडे. आणि महादरवाजे प्रशस्त अशा दोन बुलंद बुरुजांच्या मध्ये असलेला हा महादरवाजा, हा महादरवाजा उत्तरेकडे असलेला या महादरवाजाचं आपलं तोंड उत्तरेकडे पाहायला मिळतंय. पश्चिम किनारपट्टी या साईडला राहिली पण आपलं दरवाजाचं तोंड मात्र उत्तरेकडे उत्तरेकडे पाहायला मिळतोय. दोन बुरुजांच्या मध्ये हा दरवाजा न समजण्यासारखा होता. तर आपण पुढे दरवाजाच्या मधून आतमध्ये प्रवेश केल्यानंतर संपूर्ण किल्ल्याचा इतिहास काय आहे तो पाहणार आहोत. चला तर चला किल्ल्याच्या आतमध्ये आपण प्रवेश करूया. तर किल्ले हिम्मतगडाच्या आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतात बाजूला दोन प्रशस्त अशा खोल्या पाहायला मिळतात. इकडची ही रूम बघा तुम्ही, इकडची रूम अशी छोटी छोट्या आकारामध्ये आणि इथे गेल्यानंतर आतमध्ये छोटासा म्हणजे आपण म्हणतो देवाला दिवा वगैरे लावतो तशा टाईपमध्ये आहे. आणि या साईडला पाहिल्यानंतर आपल्याला असं पाहायला मिळतंय इकडची रूम आणि हे म्हणतो हे आता बांधकाम केलं आहे पण हे पूर्वीच्या काळामध्ये सुद्धा होतं. इथं कदाचित माझ्या मते छोट्याशा पाण्याच्या टाक्या असू शकतात. चला तर ह्या पाहिल्यानंतर आपण आतमध्ये येतो आणि आतमध्ये आल्यानंतर आपण पाहतो तो म्हणजे नगारखाना. इकडे पाहिल्यानंतर हा कदाचित नगारखाना असू शकतो माझ्या मते त्या काळात त्या काळामध्ये. आणि समोरच गेल्यानंतर आपल्याला दर्शन होतं ते म्हणजे बाकाजी देव बाकाजी बुवाचं. तर बाकाजी बुवा हा इतिहास सुद्धा खूप मोठा आहे. तर आपण पहिलं दर्शन घेऊया आणि त्याच्यानंतर संपूर्ण किल्ल्याचा इतिहास पाहूया काय आहे तो. चला तर आपण पहिलं बाकाजी बुवाचं दर्शन घेणार आहोत.
बकाजी बुवा की जय, छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो.
जय. विजय असो.
तर आपण म्हणतो किल्ल्यात आल्यानंतर बकाजी बुवा, तर ही मूर्ती पाहायला गेलो तर खरं म्हणजे हनुमंताची आहे. तर ज्या वेळेला बंकाजी महाडिक, आपण म्हणतो बंकाजी महाडिक, ज्या वेळेला त्यांचं या किल्ल्यावरती वर्चस्व होतं, मराठी सरदार होते ते सुद्धा, आणि मराठा सरदार यावेळी त्यांच्या काही ज्या वेळेला हे वर्चस्व होतं त्यावेळेला असं होतं म्हणजे आपण म्हणतो श्री स्वामी समर्थ, स्वामी समर्थांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात किंवा त्यांच्यानंतर तर असं आपण प्रत्येक किल्ल्यावरती गेल्यानंतर आपल्याला प्रत्येक किल्ल्यावरती हनुमंताची ही मूर्ती पाहायलाच मिळते. आणि तरी स्वामी समर्थांच्या मते प्रत्येक किल्ल्यावरती ती बसवण्यामध्ये आली होती, म्हणजे स्थापन करण्यात आली होती. तर आपण म्हणतो इथे बंकाजी महाडिक, बंकाजी महाडिकांचं ज्या वेळेला इथं वर्चस्व होतं ह्या किल्ल्यावरती त्यावेळेला आपल्या म्हणजे जे आपले मावळे होते, पहिल्या आपले जे मराठे होते त्यां त्यांना म्हणजे लगेच समजायचं नाही, त्यांचं लिखित स्वरूपामध्ये जर आपण सांगितल्यानंतर त्यांना समजायचं नाही. तर हे बंकाजी महाडिक अशा कारणामुळे त्यांना बकाजी बुवा असं म्हणण्यात आलं आहे. तर असा थोडक्यात इतिहास आढळून येतो. तर ह्याचा इतिहास पाहिल्यानंतर आपण सरळ जाणार आहोत ते म्हणजे आपल्या जी तटबंदी आहे त्या तटबंदीकडे, आणि वरतून आपण संपूर्ण किल्ल्याची प्रदक्षिणा घालणार आहोत. आता तर हिम्मतगड किल्ल्यावरती आलात तुम्ही, हिम्मतगड किल्ल्यावरती आलात तर तुम्ही हिम्मतगड किल्ल्याची संपूर्ण गोल प्रदक्षिणा घालू शकता. ती म्हणजे बाहेरून सुद्धा गोल प्रदक्षिणा घालू शकता आणि किल्ल्याच्या तटबंदीवरून सुद्धा तुम्ही हिम्मतगड किल्ल्याची गोल प्रदक्षिणा घालू शकता. तर बघा असाल हा किल्ल्याचा महादरवाजा इकडे, आणि किल्ल्याच्या महादरवाजामधून आतमध्ये प्रवेश केल्यानंतर राईट साईडला येतो ते म्हणजे इथे छोटंसं, तर या आपण गुफा म्हणतो ते थोडक्यात गुफा तर नाहीच आहे इथं, कारण का ज्या वेळेला इंग्रजांचं वर्चस्व होतं ह्या इंग्रजांचं वर्चस्व होतं आणि इंग्रज ज्या वेळेला इथे आले होते त्यावेळेला इंग्रजांना थोडासा फार थोडाफार या गडाचा अभ्यास होता. आणि इंग्रजांनी इंग्रज गडांवरती ज्या ज्या गडांवरती गेले त्या त्या गडांवरती इंग्रजांनी नासधूस तर केलीच आहे, कारण का त्यांना इंग्रजांना धन पाहिजे होतं, त्या कारणामुळे इंग्रज प्रत्येक गडांवरती जाऊन नासधूस करत होते. तर ह्या गडावरती सुद्धा इंग्रज आले होते आणि इंग्रजांनी आल्यानंतर सतराशेच्या काळामध्ये ज्या वेळेला इंग्रजांचं वर्चस्व होतं, ज्या वेळेला इंग्रज इथून निघाले, आपण इंग्रजांचा इतिहास सुद्धा पाहणार आहोत, पण मी थोडक्यात सांगतो ह्या इथं इथं उदाहरण. इंग्रज ज्या वेळेला सतराशेच्या काळामध्ये आले होते आणि त्याच्या वेळेला इंग्रज इथून निघाले त्यावेळेला इंग्रजांनी इथे जे धन होतं किंवा काही होतं ते इथून काढून इंग्रज इथून रवाना झाले होते. तर चला आपण वरती जाऊया बुरुजावरती. तर खालून वरती आल्यानंतर बुरुजावरती आल्यानंतर आपण बघतो आपल्या समोर भगवा पाहायला मिळतोय आणि हा भगवा पाहायला मिळतोय. आपला महादरवाजा इथे मध्ये आहे आणि महादरवाजाच्या इथून आपण आत आल्यानंतर आपले हे दोन बुरुज जे बुलंद बुरुज पाहायला मिळतात, त्याच्या उजव्या साईडचा जो बुरुज आहे तिथे आता सध्या तोफ आहे बघा.
हा तोफेचा आपण गाडा पाहतोय. हा गाडा सुद्धा सह्याद्री प्रतिष्ठान श्रीवर्धन यांच्या मते बसवण्यात आला होता. आणि ही तोफ आहे, ही तोफ आता या गडावरती आणलेली आहे. ही तोफ कदाचित माझ्या मते इंग्रजांच्या काळातील असू शकते, कारण काय तोफेवरती तारीख सुद्धा लिहिली आहे सतराशे सत्त्याण्णव. आणि ही तोफ इथे नव्हती, ही तोफ होती किल्ल्याच्या खाली, म्हणजे जवळजवळ एक किलोमीटर एक दीड किलोमीटर अंतरावरती ही तोफ खाली पडली होती. ज्या वेळेला आपण म्हणतो रायगड आणि कोकण, रायगड आणि कोकण यांना जोडणारा जो इकडे पूल आहे, दाखवतो इकडे, हा बघा तुम्ही इथे दिसत असेल तुम्हाला, रायगड आणि कोकण या पट्ट्याला जोडणारा जो हा ब्रिज आहे, हा ज्या वेळेला ब्रिज ह्या ब्रिजचं जेव्हा काम चालू होतं त्यावेळेला आमच्या गावातील काही लोक आणि व्यास गावामधील लोक त्यांनी असं ठरवलं की आपण जी आपल्या किल्ल्याच्या बाहेर जी तोफ पडलेली आहे ती किल्ल्याच्या खाली, तिला आपण किल्ल्यात नेलं पाहिजे. त्यावेळेला ही तोफ इथे आणण्यात आली. चला आता बघायला गेलो तर ह्या किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराज आले होते का? हा, तर छत्रपती शिवाजी महाराज ह्या किल्ल्यावरती येऊन गेले. आपण म्हणतो बाबाचा दर्गा जो व्यास साईडला आहे, ज्यावेळेला महाराज यायचे तिकडे, त्यावेळेला महाराज ज्यावेळेला तिकडे यायचे त्यावेळेला महाराज या किल्ल्यावरती यायचे. आणि असं बघायला गेलो तर थोडक्यात जी आपली सावित्री नदी आहे तिथे छत्रपती शिवाजी महाराज आंघोळीसाठी यायचे असं थोडक्यात उल्लेख आढळतोय. आणि आंघोळीला आल्यानंतर ते ह्या किल्ल्याला भेट द्यायचे आणि ह्या किल्ल्याला भेट दिल्यानंतर आपण सरळच म्हणतो समोर असलेला हरिहरेश्वर डोंगर, आणि या हरिहरेश्वर हरिहरेश्वर डोंगर इथे छत्रपती शिवाजी महाराज जाऊन वस्तीला राहत असत. आणि वस्तीला राहिल्या वस्तीला एक दोन दिवस वस्तीला राहिल्यानंतर ते तिथून पुढच्या प्रवासाला सुरुवात करत असत. तर चला आपण प्रदक्षिणा घालताना किल्ल्याचा इतिहास पाहूया. तर आपण इथे आल्यानंतर आपण पाहतो, तुम्हाला दाखवतो खाली, हे बघा इथे तुम्ही बघत असाल हा जो किल्ल्याचा भाग आहे इथे इथे सुद्धा एक खोली होती. आणि वरती आल्यानंतर आपण म्हणतो हिम्मतगड किल्ल्याला एकूण सात बुलंद बुरुज आहेत, सात. तर हे सात बुरुज बुलंद आहेत. हिम्मतगड किल्ल्याची उंची पाहायला गेलो तर जवळजवळ चारशे फूट, तीनशे साडेतीनशे चारशे फूट अशी किल्ल्याची उंची आहे. आणि या किल्ल्याचा तुम्ही दगड बघू शकता. तर आपण या दगडावरून अंदाज लावू शकतो की हा किल्ला किती पुराणा असू शकतो, किती जुना असू शकतो. तर हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातला तर नसूनच हा किल्ला पांडवकालीन आहे. तर ज्यावेळेला पांडवांचं अस्तित्व होतं त्यावेळेला सुद्धा हा किल्ला इथे होता. कारण का इकडे कारण का आपण म्हणतो पांडव पांडव असं म्हणतो, ज्यावेळेला चीनी प्रवासी युवांग स्वांग चीनी प्रवासी युवांग स्वांग ज्या वेळेला ह्या साईडला आला होता त्यावेळेला ह्या किल्ल्यावरती त्याचं वास्तव्य वास्तव्य होतं असं सुद्धा आपल्याला आढळून येतंय. आणि इथे आल्यानंतर इथे आल्यानंतर हे आता किल्ल्याचं काम केलंय. आता हे बघा असाल तुम्ही, या आता पाहत असाल तुम्ही, अं, इथे कदाचित अं, दरबार असू शकतो थोडक्यात, किंवा राहण्यासाठी रूम असू शकतात. आणि ह्या तुम्ही बघू शकता, या ज्या आता बांधण्यात आल्या आहेत, अं, ह्यांचं जे अस्तित्व आहे हे अशा प्रकारे नव्हतं. थोडक्यात म्हणजे वेगळ्या टाईपमध्ये या खोल्या होत्या, कारण का मी जेव्हा लहान होतो त्यावेळेला इथे वेगळं वेगळी रचना होती. हे आता थोडक्यात असं बांधण्यात आलं आहे की पुढच्या पिढीला सुद्धा महाराजांचा इतिहास कळून येऊ दे. आणि त्या कोपऱ्यात गेल्यानंतर आता तर कोपऱ्यात काहीच नाही, तुम्ही तुम्हाला दाखवतो थोडक्यात. तर आपल्याला इथून उतरायला जागा आहे, इथून उतरूया आपण आणि त्या कोपऱ्यात नक्की काय होतं तुम्हाला सांगतो मी. आता सध्या तरी किल्ल्यात आपल्याला पाहायला मिळतात ती फक्त दोनच झाडं पाहायला मिळतात, ते म्हणजे एक आंब्याचं झाड आणि एक म्हणजे चाफ्याचं झाड. आणि ह्या कोपऱ्यामध्ये होतं ते म्हणजे चिंचेचं झाड आणि इथे सुद्धा होतं ते म्हणजे चाफ्याचं झाड आणि अजून आंब्याची सुद्धा झाडं होती. तर आपण इथे सुद्धा त्यावेळेला खूप दगडी वगैरे होती आणि काम चालू झाल्यामुळे हे सर्व साफसफाई दिसून येते आपल्याला किल्ल्यामध्ये सध्या तरी. आणि इथे इथे पाहायला मिळायचं त्या काळामध्ये, त्या काळामध्ये म्हणजे थोडक्यात ज्या वेळेला मी सुद्धा मी सुद्धा होतो, मी सुद्धा लहानापासून ज्या वेळेला किल्ला पाहिलाय तेव्हा प्र-, तेव्हापासून तरी मला इथे अशी एक म्हणजे छोट्या आकारामध्ये एक खोली होती. इथे खोली होती किंवा त्यांचं ही असू शकतं, आपण म्हणतो बाथरूम वगैरे ते असू शकतं. कदाचित माझ्यामध्ये तरी बाथरूम इथे नाही, बाथरूम मागच्या साईडला मी तुम्हाला दाखवणार आहे. इथे त्यांची खोली असू शकते. आणि इथे छोटंसं असं म्हणजे हा खड्डा होता थोडा छोटासा, ते तेव्हापासून सुद्धा आहे हा खड्डा. तर तो कशासाठी असू शकतो किंवा ह्याचं रहस्य काही वेगळं असू शकतं. चला बघूया, आपण वरती जाऊया. तर आपण किल्ल्यावरती आल्यानंतर आपण प्रत्येक किल्ला बघतो. आपण हे बघा, छोटी छोटी आपण जंग्या म्हणतो, ह्या जंग्या प्रत्येक किल्ल्यावरती असतात. आपण मी याच्या आधी सुद्धा सांगितलेलं, प्रत्येक किल्ला ज्या ज्या किल्ल्यावरती जातो आपण त्या त्या किल्ल्यावरती आपल्या जंग्या पाहायला मिळतात. तर त्या काय असतात, जर शत्रूने हमला केला तर आपल्या मावळ्यांना इथून बाण किंवा बंदूक किंवा भाला वगैरे फेकून त्यांना मारता येईल. तर अशा प्रकारे ते जंग्या होत्या. आणि इकडे आल्यानंतर आपण बुरुज पाहतोय, तर या बुरुजाची रचना बघा. या बुरुजाच्या मध्ये आपल्याला अशी खोल्या ही पाहायला मिळतात, म्हणजे कदाचित इथे तोफ ठेवण्यासाठी असावी ते. आणि इकडे तुम्हाला दाखवतो, इथे आल्यानंतर तुम्हाला दाखवतो. हा इकडे पा-, बघू असाल तुम्ही, हा बघा, ही जी संपूर्ण झाडे आहे इथे संपूर्ण खड्डा आहे, म्हणजे एक चर आपण म्हणतो, खंदक म्हणतो, खंदक. अ, तिकडे सपाट रस्ता आहे आणि त्याच्यामध्ये खोदलेलं गेलेलं आहे आणि इकडे खोदलेलं गेलेलं आहे. तर हा खंदक, तर हा खंदक आपण आता पाहिला तर आपल्याला असं वाटेल की पाणी वगैरे जायला असेल किंवा लोकांनी खणलं असेल, पण त्याच्या मागचं एक कारण असं आहे की हा खंदक का खणण्यात आला होता. हा खंदक खणण्यामागचं कारण काय, जर शत्रूने किल्ल्यावरती हमला केला तर शत्रूला सहजरित्या किल्ल्यावरती येता न यावं ह्याच्यामुळे हा खंदक खणला होता. शत्रूला थोडी तरी अडचण व्हावी या किल्ल्यावरती हल्ला करण्यासाठी, तर त्याच्यासाठी खंदक हा त्या, त्यावेळेला खणण्यात आला होता. तर चला जाऊया आपण पुढे.
किल्ल्यावरती आल्यानंतर आपल्याला या बुरुजा या बुरुजाजवळ आल्यानंतर आपण हे बघतो, हे थोडक्यात असं म्हणजे थोडक्यात असं गादीच्या रचनासारखं आपल्याला दिसतंय. ही जागा कशासाठी असावी ही मला तरी अजूनपर्यंत तरी नाही माहीत. जर तुम्हाला माहिती असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आपण आतापर्यंत दोन तीन चार चार बुरुज फिरलो, आता पाचव्या बुरुजाकडे आलो. आणि ह्या पाचव्या बुरुजाची सुद्धा रचना बघा, हे प्रत्येक जागोजागी आपल्याला हे पाहायला मिळतंय ते म्हणजे आपल्याला हे तोफ ठेवण्यासाठी असलेलं. आणि पाचव्या बुरुजावरून आपल्याला दिसतो तो म्हणजे किल्ल्याचा मागचा भाग. बघा, हा बघा असेल तुम्ही किल्ल्याचा मागचा भाग. ज्या किल्ल्याच्या मागच्या भागाकडे आपल्याला पाहायला मिळते ती म्हणजे इथे विहीर आहे. मागे चोर दरवाजा आहे आणि चोर दरवाजाच्या बाजूला असलेलं छोटीशी खोली आहे, तिथे सुद्धा आपण जाणार आहोत. तुम्हाला सुद्धा तिकडे सुद्धा गेल्यानंतर तुम्हाला सांगतो. आता बघायला गेलो तर ह्या किल्ल्याचं नाव नक्की काय असावं, तर आपण बघायला गेलो तर ग्रीक प्रवासी टॉलेमी याच्या प्रवास वर्णनात असं आढळून येतं की ह्या किल्ल्याचं नाव त्यावेळेला मंदगोर किंवा मंदारगिरी किंवा नानागुना असं असावं हे त्याच्या वेळेला आढळून येते. त्याच्यानंतर जो विजापूरचा सरदार विजापूरचा जो सरदार होता म्हणजे विजापूरचा सरदार आदिलशहा, या आदिलशहाकडून पोर्तुगीजांनी हा किल्ला पंधराशेच्या काळामध्ये पंधराशेच्या शतकामध्ये हा किल्ला जिंकून घेतला. पंधराशेच्या शतकामध्ये हा किल्ला जिंकून घेतल्यानंतर त्या हा किल्ला जे आपले मराठा कोळी सरदार कान्होजी आंग्रे कान्होजी आंग्रे यांनी हा किल्ला सतराशेच्या दरम्यान जिंकून घेतला. कान्होजी आंग्रे, बंकाजी बंकाजी महाडिक, त्याच्यानंतर पिलाजी जाधव यांनी हा किल्ला जिंकून घेतला. हा किल्ला जिंकल्यानंतर मराठ्यांनी हा किल्ला जिंकल्यानंतर जे आंग्रे होते, आंग्रे आणि पेशवे यांच्यात थोडासा वाद होता. यांच्यात थोड्याशा वादाच्या कारणामुळे पेशव्यांनी इंग्रजांसोबत तह केला. इंग्रजांसोबत मिळून पेशव्यांनी ह्या किल्ल्यावरती हल्ला केला आणि या किल्ल्यावरती पेशव्यांनी मिळून हल्ला केल्यानंतर मराठ्यांना त्याच्यामध्ये हार मानावी लागली आणि इंग्रजांनी हा किल्ला जिंकून घेतला. इंग्रजांनी हा किल्ला जिंकल्यानंतर इंग्रजांनी थोडे काळ थोडं थोडे काळ राज्य केलं या किल्ल्यावरती आणि या किल्ल्यावरती इंग्रजांनी थोडं काळ राज्य केल्यानंतर इंग्रजांना असं वाटलं की आर्थिकदृष्ट्या आपल्याला हा किल्ला न परवडणार आहे आणि न परवडणारा असल्या कारणामुळे इंग्रजांनी पुन्हा एकदा हा किल्ला पेशव्यांना दिला. तर चला जाऊया पुढे. ज्या वेळेला <clears throat> असं बघायला गेलं तर या किल्ल्यावरती सिद्धीचं सुद्धा वर्चस्व होतं. सतराशेच्या काळामध्ये सुद्धा सिद्धीचं वर्चस्व इथे आढळून येतं. ज्या वेळेला जंजिरेकर सिद्धी म्हणतो आपण, ज्या वेळेला जंजिऱ्यावरती ज्याचं वर्चस्व होतं तो म्हणजे जंजिरेकर सिद्धी, आणि त्या जंजिरेकर सिद्धीने हा किल्ला जिंकण्यासाठी सुद्धा प्रयत्न केला होता आणि हा किल्ला जंजीर जंजिरेकर सिद्धीने सुद्धा जिंकला होता. आपण म्हणतो खाली आल्यानंतर आपला बाणकोट साईडला आपला पानबुरुज पाहायला मिळतो. तो पानबुरुज सिद्धीने या किल्ल्यावरती नजर ठेवण्यासाठी बांधला होता. तो सुद्धा त्या त्या त्याचा सुद्धा आपल्याला व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. लवकरात लवकर पोहोचवण्याचा प्रयत्न करेन तो सुद्धा. ज्या वेळेला आपण म्हणतो इंग्रजांचं या या किल्ल्यावरती राज्य होतं, इंग्रजांचं राज्य होतं त्यावेळेला त्यावेळेला या किल्ल्याचं नाव फोर्ट विक्टोरिया असं होतं. फोर्ट विक्टोरिया असं होतं या किल्ल्याचं नाव. आणि ज्यावेळेला मराठ्यांनी हा किल्ला जिंकला त्यावेळेला मराठ्यांनी या किल्ल्याचं नाव हिम्मतगड असं ठेवण्यात आलं. तर ज्या वेळेला इंग्रज आपण म्हणतो इंग्रजांच्या काळामध्ये फोर्ट विक्टोरिया, ज्या वेळेला विक्टोरिया राणी विक्टोरिया राणी या समुद्र मार्गाने येत होती. बघा चला अरबी समुद्र आहे आणि या अरबी समुद्र मार्गाने विक्टोरिया राणी ज्या वेळेला या किल्ल्यावरती येत होती त्यावेळेला आपण म्हणतो मिसेस एलिझाबेथ केनेडी असं थोडक्यात नाव होतं तिचं. तर मिसेस मार्था एलिझाबेथ केनेडी ज्या वेळेला येत होती त्यावेळेला थोडक्यात समुद्रामध्ये समुद्राचं रूप चेंज झालं होतं, म्हणजे समुद्रामध्ये वादळ वगैरे थोडक्यात चालू होतं. त्यावेळेला येताना तिची बोट किनाऱ्याच्या थोडं मागे आल्यानंतर तिची बोट बुडाली आणि तिची बोट बुडाल्यानंतर विक्टोरिया राणी आणि तिची मुलगी तिथे समुद्रामध्ये तिचं मरण झालं होतं. आणि मरण झाल्यानंतर असं स-, असं ठरवलं ती, अ, आपल्या राणीसुद्धा इथे समाधी असावी. तर किल्ल्याच्या इकडे आल्यानंतर किल्ल्याच्या इकडे आल्यानंतर थोडंसं एक दहा, अ, पाच दहा मिनिटावरती थोडं खाली चालत गेल्यानंतर आपल्याला, अ, विक्टोरिया राणी आणि तिची मुलगी आपला समाधी पाहायला मिळते. दाखवतो. हा इथे तुम्हाला इथे खांब पाहायला मिळत असेल. आता झाडी झाल्या कारणामुळे तिथे आपल्याला राणीची पाहायला मिळत नाही, पण हा खांब आहे ते मूर्ती, अ, थोडक्यात समाधी आहे ती तिच्या मुलगीची आहे. तर, अ, काही लोकांच्या निदर्शनात, काही लोकांच्या म्हणजे जे आपण काही माणसं आहेत त्यांच्या त्यांना असं वाटतं की ती राजा राणीची आहे, पण ती राजा राणीची नाही, ती विक्टोरिया राणी आणि तिची मुलगीची समाधी आहे. तर चला आपण जाणार आहोत आता सरळ म्हणजे मागच्या बाजूला, मागच्या बुरुजाकडे आपण आलो. आता चाललो आहोत आपण मागच्या बाजूला आणि मागच्या बाजूला आपण बघत असाल इथे सुद्धा आपला प्रशस्त असा एक सुंदर असा मोठा दरवाजा पाहायला मिळतोय. आणि या दरवाजामध्ये आल्यानंतर आपल्याला इकडे खोली सुद्धा पाहायला मिळते. ही बघा, ही छोटीशी अशी खोली आहे, इथे सुद्धा आपले मावळे राहू शकत होते. आणि त्याच्यानंतर, अं, हे बघू असाल तुम्ही इकडे खड्डे आहेत, हे कदाचित दरवाजा होता इथे आणि या दरवाजाला अटकवण्यासाठी होते, हा, हे दरवाजाला अटकवण्यासाठी होते. चला तर या खोलीतून, अं, या दरवाजा महादरवाजामधून आपण सरळ आत आल्यानंतर आपल्याला हा मागचा भाग पाहायला मिळतो आणि मागच्या भागाकडे आल्यानंतर आपल्याला खाली विहीर पाहायला मिळते. तर पहिला आपण तुम्हाला दाखवतो त्या काळामध्ये जे आपण म्हणतो वॉशरूम वगैरे ते कुठं होतं. तर इकडे आल्यानंतर आपल्याला इथे पाहायला मिळतंय. हा तुम्ही भाग बघू शकता, हा भाग आहे इथे टॉयलेट किंवा वॉशरूम वगैरे त्या काळामध्ये होतं. कारण का तुम्हाला मी खाली गेल्यानंतर जी आपण पाणी जायचा जो भाग आहे तो दाखवणार आहे आणि तिथे विहीर आहे. तर आपण पहिलं वरतून प्रदक्षिणा मारूया आणि नंतर खाली जाऊया. चला बघायला गेलो तर किल्ले हिम्मतगड हा समुद्रमार्गावर आणि घाट रस्त्यावरती लक्ष ठेवण्यासाठी बांधण्यात आला होता. जो घाटमार्ग ठाणेपर्यंत पोहोचला होता, या घाटमार्गावरती लक्ष ठेवण्यासाठी हिम्मतगड किल्ल्याची बांधणी करण्यात आली. इथे आल्यानंतर आपला प्रशस्त असा सातवा बुरुज पाहायला मिळतो.
असं म्हणतात की हा हिम्मतगड किल्ल्याचा जो सातवा बुरुज आहे तो नंतरच्या काळामध्ये बांधण्यात आला होता. तर आपण मागच्या बुरुजावरती आल्यानंतर आपण प्रदक्षिणा तर घातल्या होत. आता प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर आपण चाललो खाली. तर इथून आपल्याला पायवाट आहे. मागच्या बाजूला आल्यानंतर आपल्याला झाडच झाडं पाहायला मिळतात. ही छोटीशी पायवाट आहे. मी म्हटलं वरती इथे आपल्याला टॉयलेट होतं किंवा वॉशरूम होतं, बाथरूम होतं. तर बघा ही जागा बघा तुम्ही, ही जी जागा आहे ही पाणी येण्यासाठी होती आणि आता इकडे म्हणजे संपूर्ण बुजत गेलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला इकडचा जो भाग आहे तो पाहायला मिळत नाही. आणि मागं आल्यानंतर ही बघा सर तुम्ही, आपल्याला किल्ल्यामध्ये आल्यानंतर ही मोठी विहीर पाहायला मिळते. मोठी म्हणजे खूपच मोठी विहीर आहे. आता ही विहीर बुजली. ज्या वेळेला ज्या वेळेला मी सुद्धा छोटा होतो त्यावेळेला ह्या विहिरीचा खड्डा म्हणजे खूपच होता. आता साईडचं सर्व पडत जा परत पडत गेल्यामुळे आता ही विहीर बुजत चालली आहे. मोठ्या मोठ्या दगडी सुद्धा आतमध्ये पडलेले आहेत. तर इकडे इथे वरतून आल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतो तो म्हणजे हा चोर दरवाजा. तर तुम्ही किल्ल्यावरती गेल्यानंतर तुम्हाला प्रत्येक किल्ल्यावरती चोर दरवाजा पाहायला मिळत असेल. तर असं म्हणजे काही किल्ल्यावरती नसतो सुद्धा, पण आपल्याला इथे सुद्धा आपल्याला चोर दरवाजा पाहायला मिळतो. तर महा आपल्या चोर दरवाजाकडे आल्यानंतर हा चोर दरवाजाची रचना बघा तुम्ही. हा आपल्याला जायला छोटासा भाग आहे, पण खाली गेल्यानंतर आपण संपूर्ण उभं राहू शकतो. पण इथून जाताना जरा सांभाळून, कारण का डोकं सांभाळून, नाहीतर डोक्याला लागलं तर खूप मोठं आपल्याला दुखापत होऊ शकते. हा इथे चोर दरवाजाला सुद्धा दरवाजा लावण्यात आलेला आहे आता, जो सह्याद्री प्रतिष्ठान श्रीवर्धन यांनी दोन वर्षापूर्वी लावलेला आहे तो दरवाजा. आणि चोर दरवाजाच्या बाजूला आल्यानंतर आपण इथे पाहतो ती म्हणजे खोली. मोबाईल लागला का बॅटरी. चोर दरवाजाच्या बाजूला आल्यानंतर आपण ही खोली पाहतो बघायला. ही खोली किती मोठी आहे बघू शकता तुम्ही. या या खोलीचा आकार बघू शकता तुम्ही. ही खोली खोली किती मोठ्या प्रकारात आहे बघा. आणि तुम्ही या खोलीचं बघा, एक जे कोरीव काम केलेलं आहे ते किती सुंदर आणि संपूर्ण आपल्याला पाहायला मिळतंय. ज्या वेळेला इथे खोली खोली ज्या वेळेला खोलीमध्ये ज्या वेळेला साफसफाई नव्हती त्यावेळेला इथे वटवाघळांचं वर्चस्व होतं, वटवाघूळ दिसून यायचे आपल्याला. आणि आता आपल्याला कोणीच पाहायला मिळत नाही, कारण का खोली स्वच्छ केली आहे एकदम संपूर्ण. बघा तुम्ही खाली खाली सुद्धा. चला जाऊया आपण बाहेर.
तर चाललो होतो आपण चोर दरवाजाने बाहेरच्या भागाकडे. चला. दे. आईच्या गावात उघडत नाही, खाली खाली वाटतं. हम्म. तर हा एक चोर दरवाजा.
नाही येत.
हम्म? नाही बंद होत, धीमी करतो. उचल उचल वरून, उचल वरून, थोडा जाम झालाय रे, हे करायला पाहिजे. हा हे किल्ल्याचा चोर दरवाजा जो मागच्या साईडला आहे, तुम्ही छोटासा बघू शकता, पण हा छोटासा आपल्या शिरायला इथून प्रॉब्लेम येतो, म्हणून थोडा आतमध्ये गेल्यानंतर आपला संपूर्ण चोर दरवाजा पाहायला मिळतो. किल्ल्याची उंची बघा तुम्ही, जमिनीपासून ही किल्ल्याची उंची. आणि हा किल्ल्याचा इकडचा भाग, हा मागचा भाग आहे. या आता सध्या तरी जमीन विकली गेली आहे. जर थोडक्यात बघायला गेलो तर या जमीन आपला हा किल्ल्याचा परिसर आपण बघायला गेलो तर हिम्मतगड किल्ला आपल्याला खूप लहान वाटतो, पण हिम्मतगड किल्ला हा खूप लहान नसून या किल्ल्याचा विस्तार मात्र खूप मोठा आहे. अं, जवळजवळ बघायला गेलो तर दोन तीन किलोमीटरवर पसरलेला ह्या मी- हिम्मतगड किल्ल्याचा परिसर आहे. तर मित्रांनो, आपण संपूर्ण हिम्मतगड किल्ल्याचा इतिहास तर पाहिला आहोत आणि किल्ल्याचा इतिहास पाहिल्यानंतर हिम्मतगड किल्ल्याच्या बाहेर आल्यानंतर आपण इथे गणेश मंदिर पाहतो. इथे आहे खाली गणेश मंदिर. ह्या गणेश मंदिरामध्ये सुद्धा जी मूर्ती आहे गणेशाची ती सुद्धा जुन्या काळातील आहे. आणि आपण म्हणतो किल्ल्यामध्ये आल्यानंतर आपल्याला पाण्याची सुविधा पाहायला मिळते, विहीर वगैरे पाहायला मिळतात. तर इथे खाली सुद्धा एक विहीर आहे, किल्ल्याच्या बाहेर आहे आताच्या सध्याच्या ह्याच्यामध्ये, कारण का आपण म्हणतो किल्ल्याच्या भागामध्येच होती ती, पण जमिनी हडप झाल्या कारणामुळे ती सध्या तरी बाहेर आहे किल्ल्याच्या, आपल्या इथे खाली पाहायला मिळते, गणेश मंदिरच्या बाजूलाच आहे. तर आपल्याला संपूर्ण किल्ल्याचा इतिहास कसं वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि जर व्हिडिओ आवडले असेल तर video la like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया आता पुढच्या धमाकेदार ब्लॉगमध्ये. चला आतासाठी बाय बाय. जय भवानी, जय शिवराय.